आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण पूजेला जमणारी, प्रसादासाठी जमणारी एकदम नवीन आणि सोपी डिश बनवणार आहोत आणि ती म्हणजे मिठाई रोलवाली. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनते आणि कमी वेळात बनते. तर चला मग या रेसिपीकडे वळण्याआधी चॅनलला चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग या रेसिपीकडे वळू.
मिठाई बनवण्यासाठी आपण इथे रवा घेतलेला आहे, अर्धा वाटी बारीक रवा आहे, अर्धा वाटी खोबरा किस आहे, एक वाटी दूध आहे, अर्धा वाटी साखर आहे, दहा ते पंधरा काजू आहे. सर्वात आधी आपण रव्याला इथे बारीक करून घेऊ मिक्सरमध्ये टाकून. बारीक रवा आहे तरी पण बारीक करू, पावडरच्या फॉर्ममध्ये करू. रवा छान बारीक करून घेतलेला आहे अशा प्रकारे आणि काढून घेतलेला आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपण इथे काजू टाकून देऊ थोडेसे आणि हा खोबरा किस टाकून देऊ आणि छान बारीक करून घेऊ. मी काजू आणि खोबरा किस बारीक करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये हे एक वाटी दूध टाकत आहे, हे पण याच्यासोबत छान बारीक करून म्हणजे याच्यामध्ये छान वाटून घेऊ, जेणेकरून हे छान मिक्स होऊन जाईल. इथे मी अशा प्रकारे सगळं वाटून घेतलेलं आहे. आता याला बाजूला ठेवून देऊ. आता इथे आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमच तूप घालू आपण, साजूक तूप. अशा प्रकारे हे तूप आपलं मेल्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये हा आपण जो रवा होता काढून ठेवलेला मिक्सरमधून तो टाकून देऊ आणि छान लो फ्लेमवर भाजून घेऊ. याचा कलर बदलायचा नाही आहे आपल्याला, एकदम लो फ्लेमवर भाजायचं, फ्लेम एकदम लो ठेवायचा. अगदी दोन ते मिन-, तीन मिनिटासाठी भाजून घेऊ आपण. याला आपल्याला तोपर्यंत भाजायचं आहे जोपर्यंत आपल्याला सुगंध येत नाही याच्या भाजण्याचा तोपर्यंत. कलर चेंज करायचा नाही आहे आपल्याला, कलर तसाच ठेवायचा आहे, कारण कलर चेंज झाला की मिठाई छान दिसणार नाही आपली, त्याच्यामुळे. हे बघा आपले दोन ते तीन मिनिटं होत आलेले आहे. आता सुगंध पण थोडा येत आहे, पण थोडासा आणखी आपण भाजून घेऊ याला एखाद मिनिटं. जेवढा वेळ भाजत आहोत रव्याला तेवढा वेळ फिरवतच राहायचं, थांबायचं नाही. आता इथे आपला छान भाज थोडासा कलर चेंज होत आला आहे. याच्यामध्ये आपण साखर टाकून देऊ आणि खूप सुंदर सुगंध पण येत आहे. साखर टाकून देऊ याच्यामध्ये आपण अर्धी वाटी. हे छान मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये आता आपण जे हे तयार करून ठेवलं होतं दूध वगैरे ते टाकून देऊ आणि छान मिक्स करून घेऊ. मिश्रण लगेच घट्ट येत आहे छान असं. याला अशा प्रकारे फिरवत राहायचं, बिलकुल सोडायचं नाही. बघू शकता तुम्ही गोळा तयार होत आहे आता.
हे बघा, आपला हा गोळा तयार झालेला आहे आता छान. तुम्ही जर नॉनस्टिक पॅनमध्ये करायचं असेल तुम्हाला तर तिथे करू शकता तुम्ही. मी इथे स्टीलच्या कढईत केलेलं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं आतापर्यंत तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींमध्ये. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे, एकदम मस्त स्मूथ असं. इथे तुम्ही एवढा एसेन्स वगैरे टाकू शकता, व्हॅनिला वगैरे. मी इथे थोडी विलायची पावडर टाकणार आहे. आता चम्मच विलायची पावडर टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. विलायची पावडरचा टेस्ट खूप छान येतो, फ्लेवर पण छान असतो. अशा प्रकारे हे आपलं तयार झालेलं आहे मिश्रण. आता गॅस बंद करून देऊ. तुम्हाला जर याची बर्फी बनवायची असेल तर बर्फी पण बनवू शकता आणि पेढे पण बनवू शकता किंवा लाडू पण बनवू शकता. गॅस बंद केलेली आहे. आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे मिश्रण थंड होण्यासाठी. इथे आपलं मिश्रण सहन करू शकतो असं थंड झालेलं आहे, एकदम थंड नाही होऊ द्यायचं. मी आता अशा प्रकारे याची मिठाई तयार करत आहे आणि या खोबरा किसमध्ये घोळून टाकत आहे. ते बघा, मी इथे खोबरा किस घेतला आहे, त्याच्यामध्ये अशी घोळून घ्यायची. खूप सुंदर दिसते ही मिठाई. अशा प्रकारे पूर्ण मिठाई अशाच प्रकारे तयार करून घेणार मी. असा गोळा घ्यायचा छोटासा. तुम्हाला हवं असेल तर अशा प्रकारे गोळा घेऊन असा असा पेढा पण तुम्ही बनवू शकता अशा अशा प्रकारे. पण मी इथे रोल बनवत आहे. छोटा घ्यायचा असा आणि असे छान रोल बनवून घ्यायचे. खूप इझिली बनतात हे रोल. अशा प्रकारे आपली ही पूर्ण मिठाई बनवून तयार झालेली आहे. खूपच मस्त झालेली आहे आणि खूपच सुंदर दिसत आहे. तुम्ही या याला प्रसादासाठी बनवू शकता, दिवाळीमध्ये बनवू शकता, राखीमध्ये बनवू शकता किंवा कोणी येत आहे तेव्हा बनवू शकता. ही मिठाई खूपच मस्त बनते. अशा प्रकारे आपली ही मिठाई बनवून तयार झाली आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा आणि बनवून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी बनली. तर खात राहा, मस्त राहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.